गोष्ट आहे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील वाडी बुद्रुक गावची. एकोणीसशे नव्वदचा तो काळ होता. रमेश आणि सारिका, एक गरीब आणि छोटंसं मराठी कुटुंब आणि त्या कुटुंबात एक गोंडस बाळ जन्माला येतं. मुलगा झालाय मुलगा, पेढे वाटा पेढे. रमेश आणि सारिकाला मुलगा झाल्याचा आनंद गगनात मावत नव्हता. त्या काळी पोलीस आणि सैनिक होणं म्हणजे खूप अभिमानाचं समजलं जायचं, पण सहजासहजी कुणी आपल्या पोटच्या पोराला सीमेवर पाठवण्याचं धाडस करत नव्हतं. पण रमेशचा स्वभाव वेगळा होता. देशाबद्दल त्याच्या मनात प्रेम होतं. त्यामुळं माझा मुलगा सीमेवर देशाचं रक्षण करेल हे मुलगा होताच त्यानं मनाशी पक्क केलं होतं. मुलगा झाला आणि त्याचं नाव विक्रम ठेवलं गेलं. भविष्यात सीमेवर देशाचं रक्षण करणारा विक्रम आपल्या पत्नीच्या प्रियकराकडून ठार मारला जाईल याची कुणी तेव्हा कल्पना देखील केली नसावी. काय घडलंय विक्रमच्या आयुष्यात, पुढे बघणार आहोत. बघता बघता विक्रम मोठा झाला. आपल्या घरची परिस्थिती, गरिबी आणि आईवडिलांची मेहनत याची जाणीव विक्रमला होती आणि त्यामुळं प्रचंड मेहनत घेऊन विक्रम सैन्यात भरती झाला. भरती होताच गावभर विक्रमचं कौतुक झालं, सत्कार समारंभ झाले आणि कालपर्यंत जे विक्रमच्या वडिलांना अर्थात रमेशला बोलत सुद्धा नव्हते ते आता रमेशला स्वतःहून रामराम श्यामश्याम करू लागले होते. सारिकाची बायकांशी मैत्री वाढली होती. तुझ्या मुलानं नाव कमावलं ग बाई, असं जेव्हा एखादी शेजारीन सारिकाला म्हणायची तेव्हा सारिकाला म्हणजे विक्रमच्या आईला आनंद गगनात मावत नव्हता. पण सीमेवर आपल्या मुलाला शत्रूची गोळी शहीद तर करणार नाही ना याची चिंता देखील सतत तिला सतावत होती. पण तिला काय माहिती की तिचा मुलगा सीमेवर शहीद नाही तर त्याच्याच पत्नीकडून कपटाने मारला जाणार आहे. तिकडे विक्रम सीमेवर लढत होता आणि इकडे विक्रमच्या लग्नाची तयारी त्याच्या आईवडिलांनी सुरू केली होती. मुलगा नोकरीला आहे म्हटल्यावर चांगल्या चांगल्या घरची स्थळं त्याला येत होती. त्यातलं एक स्थळ रमेश आणि सारिका यांना पसंत पडलं. विक्रमला फोन करून सुट्टीवर येण्यासाठी सांगितलं गेलं. विक्रम घरी आला, त्यालाही लग्नाच्या आनंदाची बातमी दिली गेली. पण मला इतक्या लवकर लग्न करायचं नाही असं विक्रम म्हणाला. पण आता आलाच आहे तर मुलगी बघून जा असा आग्रह त्यांनी विक्रमला केला. चहा पोह्याचा कार्यक्रम ठरला, तारीख ठरली आणि सुप्रिया ज्या मुलीला ते बघायला गेले होते त्या मुलीचं नाव पोहे घेऊन सुप्रिया विक्रम समोर आली. लहान असताना गरिबीचे चटके, सीमेवर शत्रूंशी लढाई आणि त्यामुळं बारावीपर्यंत शिक्षण आणि त्यामुळं कॉलेज लाईफसुद्धा न जगलेला विक्रम बघता क्षणी सुप्रियाच्या प्रेमात पडला. गोरीपान, नाकाडोळ्यानं धारधार अशी मुलगी विक्रमने कधी आयुष्यात बघितली नव्हती. मुलगी पसंत पडली. आता परत सुट्टी काढून येता येणार नाही म्हणून लगेच साखरपुडा आणि लग्न, चट मंगनी बट ब्याहा उरकून टाकला गेला. हप्ताभरात देवदर्शन आणि लग्न उरकून विक्रम सीमेवर निघून गेला. विक्रम तिकडे सीमेवर असताना सुप्रिया मात्र गावी इकडे दुसऱ्याच मुलाच्या प्रेमात पडली आणि त्यांची प्रेम कहाणी इकडं सुरू झाली. चार सहा महिन्यांनी विक्रम घरी येणार असं कळलं. मात्र आता विक्रम घरी आला तर आपण भेटणार कसे, बोलणार कसे? सुप्रिया आणि तिच्या प्रियकराला आता विक्रम त्यांच्या प्रेमातला काटा वाटू लागला.
विक्रम अखेर सहा महिन्यांनी घरी सुट्टीवर आला. गोडधोड जेवण झालं. आईवडिलांची भेट घेऊन आज निवांत झोप घेतो असं ठरवून तो अंथरुणात पडला. प्रवास करून थकलेल्या विक्रमला गाढ झोप लागली. तेवढ्यात सुप्रियाचा म्हणजे विक्रमच्या पत्नीचा प्रियकर रात्रीच्या अंधारात घरात आला. दोघांनी विक्रमचे हातपाय बांधले आणि त्याच्या तोंडात विष ओतलं. काय घडतंय हे लक्षात येण्याआधीच विष घशाच्या खाली गेलं होतं. आपल्याला विष पाजलं गेलं हे लक्षात येताच विक्रमने आरडाओरडा सुरू केला. लगेच बाजूचे शेजारी काय झालं हे पाहण्यासाठी विक्रमच्या घराकडे धावले. सुप्रियाचा प्रियकर घराकडे येणारी मंडळी बघून घाबरला आणि गर्दीला धक्का देत त्याने तिथून पळ काढला. शेजाऱ्यांच्या सर्व प्रकार लक्षात आला होता. विक्रमला दवाखान्यात भरती केलं गेलं, मात्र सुप्रिया आणि तिच्या प्रियकराचा डाव यशस्वी झाला होता. डॉक्टरांनी त्याचे प्राण वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण शेवटी उपचारादरम्यान पंधरा दिवसांनी त्याची मृत्यूशी झुंज संपली आणि विक्रमची प्राणज्योत मावळली. विक्रमची पत्नी सुप्रिया सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. प्रियकराचा पोलीस शोध घेतय आणि विक्रमचे आईवडील त्यांचा कुणीच विचार करत नाही. सुप्रियाने असं करायला नको होतं एवढी चर्चा सध्या सुरू आहे आणि त्या एका सुप्रियामुळे देशभरातील चारित्र्यवान सुप्रियांकडे सुद्धा समाज आता शंकेच्या नजरेनं बघू लागलाय. देशसीमेवर लढणाऱ्या विक्रमला आता फक्त देशाची चिंता नाहीये, तर माझ्या घराची सीमारेषा तर कुणी पार करत नसेल ना याची देखील चिंता लागून आहे. काय बरं झालं असेल पुढं विक्रमच्या आईवडिलांचं? काय शिक्षा मिळाली असेल सुप्रियाला आणि तिच्या प्रियकराला? पोलिसांना तिचा प्रियकर मिळाला असेल का? तुमच्या भावना कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. बाकी तुम्हाला माहीतच आहे, आपला विषय जरा हटके असतो. पुन्हा भेटू अशाच एका पुढच्या जरा हटके व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.